JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
पुणे शहरातील घरफोड्या करणाऱ्या चोरट्यांचं धाडस दिवसेंदिवस वाढत असून हडपसर भागात कुटुंबीय घरात झोपलेले असताना देखील एका बेडरूममधील तेवीस लाख त्रेचाळीस हजारांच्या सोन्या चांदीच्या दागिन्यांसह तिजोरी पळवल्याचा प्रकार समोर आलाय. सीसीटीव्हीमध्ये संशयित चोरटा कैद झाला. या प्रकरणी हडपसर पोलीस ठाण्यात पार्थ पाटील यांनी तक्रार दिली आहे. त्यानुसार अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांच्या माहितीनुसार तक्रारदार पार्थ पाटील यांचा मगरपट्टा येथील नॉर्थ एच एकशे दोन येथे बंगला आहे. ते कुटुंबियांसह येथे राहतात. दरम्यान ते एका बेडरूममध्ये झोपले होते, तर दुसऱ्या मजल्यावर चोरीला गेलेली लोखंडी तिजोरी ठेवलेली होती. दरम्यान बेडरूममध्ये शिरण्यासाठी खिडकीवरून जाता येते, याचाच फायदा चोरट्यांनी घेतला. खिडकीवरून चोरटा आत शिरला. बेडरूममध्ये ठेवलेली तिजोरी उचलून तो पसार झालाय. हा प्रकार तक्रारदारांच्या लक्षात आला. त्यानंतर पोलिसांना घटनेची माहिती दिली. पोलिसांनी पाहणी करून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले. त्यात संशयित कैद झाला असून त्यानुसार त्याचा शोध घेतला जातोय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.